श्रावण महिन्यात मांसाहार न करण्याची अनेक कारणे आहेत, जी धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहेत. धार्मिकदृष्ट्या श्रावण महिन्यात भगवान शंकराला समर्पित आहे आणि या महिन्यात उपवास, व्रतवैकल्ये आणि आध्यात्मिक शुद्धीकरणावर भर दिला जातो. मांसाहार हे त्यापासून दूर राहणारे कृत्य मानले जाते. वैज्ञानिकदृष्ट्या पावसाळ्यात आपली पचनशक्ती मंदावते आणि मांसाहार पचायला जड असल्याने आरोग्याच्या दृष्टीने ते चांगले नसते. धार्मिक कारणे सांगायला गेलं तर श्रावण महिना भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात शंकरजींची पूजा अर्चा केली जाते आणि उपवास, व्रतवैकल्ये केली जातात. मांसाहार करणे हे आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी योग्य मानले जात नाही, त्यामुळे या महिन्यात मांसाहार टाळला जातो. या महिन्यात अनेक जण मांसाहार, मद्यपान आणि इतर मादक पदार्थाचे सेवन टाळतात. वैज्ञानिक कारण सांगायला गेलं तर पावसाळ्यात आपली पचनशक्ती कमी होते. मांसाहार पचायला जड असल्याने पावसाळ्यात तो खाल्ल्यास पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. श्रावण महिन्यात वातावरणात बदल होत असल्याने आरोग्याच्या दृष्टीने मांसाहार टाळणे चांगले मानले जाते. एकंदरीत श्रावण महिन्यात मांसाहार न करणे हे धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही दृष्ट्या महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.